कारल्याची भाजी म्हटलं की सगळेजण कडू होते, नको ते असं म्हटले जाते. तर या पद्धतीने तुम्ही जर भाजी करताल तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. एवढी चविष्ट रुचकर अशी कारल्याची भाजी कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी पाव किलो कारले घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन इंचावर हे कट करून घेतलेले आहेत. तर चमच्याच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने या पद्धतीने कारल्यामधला गर काढून टाकायचा आहे. तर या ठिकाणी सगळ्या कारल्यामधला गर याच पद्धतीने काढून टाकायचा आहे. तर इथे आपण भरली कारली करणार आहोत, अगदी मस्त रसरशीत अशी. तर या पद्धतीने गर काढून टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ हळद लावून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला जो कडूपणा असते ते कमी होतो. तर सगळ्या कारल्याच्या फोडीमध्ये या पद्धतीने मीठ हळद लावून चाळणीवर ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं उकडून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यावर हे चाळणी ठेवून घ्यायची आहे. झाकण लावून साधारण दहा मिनिटांसाठी आपल्याला छान असं वाफून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. बरोबर दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता कारल्याचा रंग चेंज झालेला आहे, कारलेसुद्धा छान असं नरम झालेले आहेत. तर अगदीच गाळ करून टाकायचं नाही, हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला हे कारले वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता हे थंड करायला ठेवूया, यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर कढईमध्ये इथे मी अर्धा कप शेंगदाणे हलकंसं डाग लागेपर्यंत भाजून घेतलेला आहे. सोबतच यामध्ये पाव कप सुकं खोबरं, तीन ते चार हिरव्या वेलच्या, पाच ते सहा लवंगासुद्धा टाकून घेतलेल्या आहे, ते सुद्धा सोबतच भाजून घेऊया. आता एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर गॅस बंद करूया. यामध्येच आपल्याला एक चमचाभर जिरे टाकून परतून घ्यायचे. जिरे भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आता हे वाटण थंड झाले की मिक्सरला छान असं बारीक हे फिरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता हे बारीक फिरवून घेतल्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. तर इथे मी टाकत आहे दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चमचाभर धने पावडर. त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे चिंचेचा कोळ. तर छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच भिजून घेतलेला होता, त्याचा कोळ काढून यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि यामध्ये चमचाभर गरम मसाला आणि सोबतच दोन चमचे चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, म्हणजेच भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून छान असं मिक्सरला हे सगळं फिरून घेतलेलं आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे, ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. कोथिंबीरसुद्धा यावर टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही हे वाटण टेस्ट करून पाहू शकता. जर मीठ मिरची पावडर काही कमी असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे वाटण सगळं आता कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भरली वांगे वगैरे करतो त्यामध्ये व्यवस्थित वाटण भरून घेतो, त्याच पद्धतीने जमेल तेवढं छान असं दाबून यामध्ये वाटण भरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं वाटण या कारल्यामध्ये भरून घेतल्यानंतर काही वाटण शिल्लक आहे तर आपण रस्स्यासाठी यूज करणार आहोत.
तर आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि जे कारले होते ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे गॅसचा फ्लेम कमी करून. त्यानंतर झाकून एक अर्ध्या मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला या पद्धतीने अर्ध्या मिनिटासाठी वाफून घेतल्यामुळे कारल्यामध्ये आपण जे वाटण भरलेलं आहे ते छान असं याला चिटकून राहतो. अर्ध्या मिनिटानंतर मिक्स करून घेऊया. शिल्लक राहिलेलं वाटणसुद्धा यामध्ये टाकून घेऊया. परत एक अर्ध्या मिनिटासाठी वाफून घेऊया, म्हणजे वाटणसुद्धा व्यवस्थित वाफल्या जाते. जर सुरुवातीला जर वाटण टाकलं तर करपू शकतो, त्यासाठी कढईचं तापमान थोडंसं कमी झालं की यामध्ये वाटण टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर एक ग्लासभर इतकं गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला गरम पाणीच टाकून घ्यायचं आहे. तर भाजी तुम्हाला कितपत रस्सा आवडते त्यानुसार गरम पाणीचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. झाकण लावून साधारण एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे भाजी शिजून घ्यायची आहे, तेल साईडला सुटेपर्यंत. दोन मिनिटानंतर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी कडू न होणारी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.